नमस्कार मित्रांनो, यापूर्वीच्या भागामध्ये आपण इयत्ता आठवीच्या इतिहासातील इतिहासाची साधने या पाठावर आधारित जी TETला अनुसरून माहिती आहे तिचा अभ्यास केला होता. तर या भागामध्ये आपण पाठ क्रमांक 2 युरोप आणि भारत या संबंधीची चर्चा करायची आहे. यामध्ये जी परीक्षेमध्ये TETच्या परीक्षेमध्ये माहिती विचारली जाऊ शकते अशी माहिती आपण इथे अभ्यासत आहोत. तर या पाठातील पहिला मुद्दा आहे प्रबोधनयुग. बघा की युरोपीय इतिहासात म्हणजेच युरोपच्या इतिहासामध्ये मध्ययुगाचा अखेरचा टप्पा हा प्रबोधनयुग म्हणून ओळखला जातो. आणि मध्ययुगाचा अखेरचा टप्पा म्हणजेच काय तर 13वे ते 16वे शतक. तर 13वे ते 16वे शतक या कालखंडामध्ये ज्या काही युरोपमध्ये घटना घडल्या, जे काही वैचारिक क्रांतिकारी बदल झाले, त्यामुळं या कालखंडाला युरोपच्या इतिहासातील प्रबोधनयुग म्हणून ओळखलं जातं. आणि याच प्रबोधन काळामध्ये आधुनिक युगाचा पाया देखील घातला गेला. कारण मध्ययुगामध्ये जे धर्माचं स्तोम माजलेलं होतं किंवा धर्म सर्वस्व बनला होता, त्याचं महत्त्व कमी होऊन माणसाचं महत्त्व वाढायला लागलं होतं. कुठं? युरोपमध्ये. म्हणून या प्रबोधन कालखंडामध्ये आधुनिक युगाचा पाया घातला गेला आणि त्याची सुरुवात ही युरोपमधून झाली. तर प्रबोधन कालखंडामध्ये किंवा प्रबोधन युगामध्ये ग्रीक व रोमन परंपरांचे पुनरुज्जीवन घडून आले आणि या काळामध्ये म्हणजेच प्रबोधन काळामध्ये मानवतावादाला चालना मिळाली. हा पॉइंट महत्त्वाचा आहे की प्रबोधन काळात कशाला चालना मिळाली, तर त्याचं उत्तर मिळतं आपल्याला मानवतावाद. तर मानवतावादाला प्रबोधन काळामध्ये चालना मिळाली आणि धर्माऐवजी माणूस हा सर्व विचारांचा केंद्रबिंदू बनला. या प्रबोधन युगामध्ये किंवा मध्ययुगाच्या अखेरच्या टप्प्यामध्ये म्हणजेच 15व्या शतकामध्ये इसवी सन 1450 मध्ये जर्मनीच्या जोहान्स गुटेनबर्गने छपाई यंत्राचा शोध लावला, ज्यामुळे या प्रबोधन युगाला किंवा आधुनिक युगाच्या सुरुवातीला गती मिळाली. ती कशी की पुस्तकी स्वरूपामध्ये जे ज्ञान संकलित होतं ते ज्ञान सर्व स्तरापर्यंत, समाजाच्या सर्व स्तरापर्यंत पोहोचण्यामध्ये काय झालं की जोहान्स गुटेनबर्गच्या छपाई यंत्रामुळे सहज शक्य झालं. म्हणजेच नवे विचार नव्या संकल्पना, ज्ञान हे समाजाच्या सर्व स्तरापर्यंत पोहोचू शकलं. तर या कालखंडामध्ये धर्मसुधारणा चळवळ पुढे आली. खरं तर प्रबोधनयुग म्हणजे हे धर्मसुधारणा चळवळीचाच युग म्हणायला हरकत नाही, कारण जसं की आपण या अगोदर समजून घेतलं होतं की मध्ययुगामध्ये किंवा प्राचीन कालखंडापासून धर्म हा सर्वस्वी होता. धर्माचा पगडा एवढा जबरदस्त होता की सर्व स्तरावर की धर्म म्हणेल तीच पूर्व दिशा अशी दशा ही समाजाची पर्या आणि राजकीय क्षेत्राची सुद्धा झालेली होती. म्हणजेच राजा असो की प्रजा या सर्वांना धर्माप्रमाणे चालावं लागत असे. म्हणजेच अप्रत्यक्षरित्या धर्मगुरू जे होते ते सर्वस्व बनलेले होते. मग अशा कंडिशनमध्ये या मध्ययुगाच्या अखेरच्या टप्प्यामध्ये किंवा प्रबोधन कालखंडामध्ये काही स्वतंत्र बुद्धीने विचार करणारे विचारवंत समोर आले. त्यांनी युरोपमध्ये जे काही चर्च असतात, रोमन कॅथलिक चर्च, यांच्या ज्या काही जुन्या किंवा रूढ परंपरागत ज्या काही चालीरीती होत्या, चालीरीती जे काही कर्मकांड होतं त्या सर्वांना विरोध करायला सुरुवात केली आणि जे काही जनसामान्य होते त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन हे ख्रिस्ती धर्मगुरू कशा पद्धतीने त्यांची लूट करत आहेत, त्यांचं शोषण करत आहेत हे दाखवून देण्याचं काम या स्वतंत्र बुद्धिवादी विचारवंतांनी केलं आणि त्याचा परिणाम म्हणून युरोपमध्ये धर्मसुधारणा चळवळ सुरू झाली. आणि अशा पद्धतीने या चळवळीचाच परिणाम म्हणून धार्मिक क्षेत्रात देखील माणसाचे स्वातंत्र्य आणि बुद्धिप्रामाण्य या तत्वांना महत्त्व प्राप्त झाले. तर हा सुद्धा एक महत्त्वाचा बिंदू आहे. बघा, छोटे छोटे पॉइंट असतात परंतु ते आपल्याला ऐन वेळेला समजत नाहीत. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेल्यावर त्याचं उत्तर देण्यामध्ये आपल्याला कन्फ्युजन होतं. तर अशाच प्रकारचा हा काहीसा पॉइंट आहे की धर्मसुधारणा चळवळीमध्ये कोणत्या गोष्टींना महत्त्व प्राप्त झालं होतं, तर त्याचं उत्तर आपल्याला माणसाचे स्वातंत्र्य आणि बुद्धिप्रामाण्य या तत्वांना महत्त्व प्राप्त झालं होतं हे उत्तर आपल्याला द्यावं लागतं. तर मध्ययुगाच्या अखेरच्या टप्प्यामध्ये म्हणजेच प्रबोधन कालखंडामध्ये किंवा प्रबोधन युगामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट घडली, ती म्हणजे की भौगोलिक शोध, ज्यामुळे आधुनिक युगाची सुरुवात झाली. ठीक आहे, आधुनिक युगाच्या सुरुवातीला गती मिळाली.
तर या भौगोलिक शोधाचं कारण होतं की 1453 मध्ये ऑटोमन तुर्कांनी बायझंटाईन साम्राज्याची राजधानी कॉन्स्टँटिनोपल जिंकून घेतले. या कॉन्स्टँटिनोपलच्याच ठिकाणी आज इस्तंबूल हे शहर आहे. तर कॉन्स्टँटिनोपल हे शहर जिंकल्यानंतर या तुर्कांनी, ऑटोमन तुर्कांनी या कॉन्स्टँटिनोपलमधून जाणारा जो खुश्कीचा व्यापारी मार्ग होता, जो की अतिशय महत्त्वाचा असा एकमेव मार्ग होता, जो की आशिया आणि युरोपला व्यापारिक दृष्ट्या कसा जोडणारा होता, म्हणजे व्यापारच म्हणून नाही तर सर्वच क्षेत्राशी एकमेकांशी देवाणघेवाण करण्याचा हा एकमेव मुख्य असा मार्ग होता. आणि तोच मार्ग काय केला, या कॉन्स्टँटिनोपलच्या रूपाने बंद पडला. तर कॉन्स्टँटिनोपल तुर्कांनी जिंकलं आणि तुर्कांनी या शहरातून जाणारा खुश्कीचा व्यापारी मार्ग बंद केला. त्यामुळं काही युरोपियनांना असं वाटायला लागलं की आपण का नव्या मार्गांचा शोध आता घेतला पाहिजे आणि त्यातूनच एक नवे शोधांचे पर्व सुरू झाले. तर अशा पद्धतीने 15व्या शतकात काय झालं की शोधांचं नवे पर्व सुरू झालं, म्हणजेच भौगोलिक शोध घेण्यास सुरुवात झाली आणि त्यातूनच नवे जलमार्ग शोधण्यास काही युरोपीय दर्यावर्दी म्हणजेच खलाशी पुढे आले. तर हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे की भौगोलिक शोध घेण्यास केव्हा सुरुवात झाली किंवा कोणत्या शतकात सुरुवात झाली, तर त्याचं उत्तर आपल्याला द्यावं लागेल 15व्या शतकामध्ये. तर पहा की 1487 मध्ये भारताच्या शोधामध्ये बार्थोलोम्यू डायस निघाला. हा एक पोर्तुगीज खलाशी होता जो की 1487 मध्ये भारताच्या शोधात निघाला, पण त्याला भारत मिळाला नाही, तर त्याला मिळाले आफ्रिकेचे दक्षिण टोक, ज्यालाच केप ऑफ गुड होप असं म्हणतात. तर मित्रांनो, येथे जर प्रश्न विचारण्यात आला की केप ऑफ गुड होपचा शोध कोणी लावला, तर त्याचं उत्तर आपल्याला द्यावं लागेल बार्थोलोम्यू डायस. किंवा केप ऑफ गुड होपला भेट देणारा पहिला पोर्तुगीज खलाशी कोण, तर तो बार्थोलोम्यू डायस. तो केव्हा निघाला भारताच्या शोधामध्ये? 1487 मध्ये. या बार्थोलोम्यू डायसच्या नंतर 1492 मध्ये भारताचा शोध घेण्यासाठी ख्रिस्तोफर कोलंबस पश्चिम दिशेने निघाला आणि त्याला भारत मिळण्याऐवजी अमेरिका खंडाचा पूर्व किनारा मिळाला. म्हणजेच 1492 मध्ये भारताच्या शोधामध्ये निघालेला ख्रिस्तोफर कोलंबस अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर जाऊन पोहोचला.
त्याच्यानंतर 1498 मध्ये पोर्तुगीज खलाशी वास्को दा गामा भारताच्या शोधामध्ये निघाला. तो सुरुवातीला आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत गेला आणि या टोकाला वळसा घालून तो पुढे प्रवास करत राहिला आणि तो जाऊन पोहोचला भारताच्या कालिकत बंदरापर्यंत. म्हणजेच अशा प्रकारे 1487 मध्ये बार्थोलोम्यू डायस, त्याच्यानंतर 1492 मध्ये ख्रिस्तोफर कोलंबस आणि 1498 मध्ये वास्को दा गामा हे तीन पोर्तुगीज खलाशी वेगवेगळ्या कालखंडामध्ये म्हणजेच की वेगवेगळ्या इसवी सनामध्ये काय झाले की भारताच्या शोधामध्ये निघाले. परंतु भारत मिळाला कोणाला? वास्को दा गामाला. तर अशा प्रकारे भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदराला भेट देणारा पहिला पोर्तुगीज खलाशी किंवा भारताचा शोध लावणारा पोर्तुगीज खलाशी म्हणजे वास्को दा गामा. तर 1498 मध्ये तो भारताच्या कालिकत बंदरावर येऊन पोहोचला होता. भौगोलिक शोध या मुद्द्यानंतरचा पुढचा मुद्दा आहे युरोपातील वैचारिक क्रांती. तर जसे की आपण पाहिलं की प्रबोधन काळामध्ये धर्माचे वर्चस्व कमी होऊन माणसाचे महत्त्व वाढले. माणूस हा सर्व विचारांचा केंद्रबिंदू बनला, ज्याच्यामुळे पूर्वीचे जे अज्ञान व अंधश्रद्धा आहे, प्रस्थापित रूढी परंपरा आहेत, त्या मागे पडल्या आणि माणूस किंवा युरोपीय जे वैचारिक किंवा विचारवंत होते ते चिकित्सक दृष्टिकोनातून सर्व गोष्टींकडे पाहू लागले. या संपूर्ण बदलालाच वैचारिक क्रांती असे संबोधले जाते. तर वैचारिक क्रांतीच्या नंतरचा जो पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे राजकीय क्षेत्रातील क्रांती. पहा की आधुनिक युगाच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये सर्वच स्तरावर बदल होत होते आणि त्यामध्ये राजकीय क्षेत्राचा सुद्धा समावेश होतो. तर हा जो बदल आहे तो प्रामुख्याने 18व्या आणि 19व्या शतकामध्ये घडला, त्यामुळे या कालखंडाला क्रांतियुग म्हणून ओळखल्या जातं. ठीक आहे, युरोपच्या इतिहासामध्ये, विशेष करून युरोपच्या इतिहासामध्ये 18व्या आणि 19व्या शतकामध्ये जे काही बदल झाले राजकीय स्तरावर त्याला क्रांतियुग म्हणून ओळखल्या जाते. तर ते कोणते बदल होते पहा. तर पहिला राजकीय बदल म्हणजे काय, तर की इंग्लंडमध्ये संसदीय लोकशाहीचा विकास झाला. तेथील जनतेने कॅबिनेट पद्धतीचा स्वीकार केला. कॅबिनेट पद्धतीच्या स्वीकारामुळे 1689 मध्ये या कॅबिनेटने बिल ऑफ राईट्स पास केले आणि राजाच्या अधिकारांवर भरपूर मर्यादा घातल्या. म्हणजेच की राजाचे जे महत्त्वाचे अधिकार होते ते सर्व अधिकार कमी केले आणि राजा हा काय बनला, नाममात्र बनला. कसा बनला? नाममात्र बनला. जसे आपल्या देशामध्ये राष्ट्रपती हे देशाचे प्रमुख असले तरी ते नाममात्र प्रमुख आहेत. सर्व सत्ता ही पंतप्रधानांच्या अंतर्गत असणाऱ्या मंत्रिमंडळाच्या हाती असते. तर तसेच तर इंग्लंडमध्ये काय झालं की राजाचे सर्व अधिकार काढून घेण्यात आले महत्त्वाचे.
आणि पार्लमेंटकडे ते सर्व अधिकार आले. त्यामुळं काय झालं की पार्लमेंट ही काय बनली तिथे सार्वभौम बनली आणि अशा पद्धतीने इंग्लंडमध्ये पूर्णपणे लोकशाही प्रस्थापित झाली. राजकीय क्षेत्रातील पुढची महत्त्वाची घटना म्हणजे अमेरिकन स्वातंत्र्ययुद्ध. 1492मध्ये भारताच्या शोधामध्ये ख्रिस्तोफर कोलंबस अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर जाऊन पोहोचला. त्यामुळे अप्रत्यक्ष किंवा प्रत्यक्षरित्या ख्रिस्तोफर कोलंबसने काय केलं की अमेरिका खंडाचा शोध लावला. त्यामुळे जे साम्राज्यवादी युरोपीय देश होते, तेथील कंपन्या होत्या, त्या कंपन्यांनी किंवा त्या साम्राज्यवादी देशांनी या अमेरिका खंडामध्ये जाऊन तेथील विविध प्रदेशामध्ये काय केल्या, आपल्या वसाहती स्थापन करून तेथील प्रदेश ताब्यात घेतले. मग त्यामध्ये इंग्लंड अग्रेसर होता. इंग्लंडने उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावर, आठवणीत राहू द्या, इंग्लंडने उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावर एकूण 13 वसाहती स्थापन केल्या. या 13 वसाहतींच्या माध्यमातून सुरुवातीला या वसाहतींचे अधिकार हे त्यांच्याकडेच होते, म्हणजे या वसाहती कशा होत्या, स्वतंत्र होत्या, त्यांच्यावर त्या देशांचे वर्चस्व नव्हते. परंतु नंतर नंतर काय झालं की इंग्लंडच्या पार्लमेंटने या वसाहतींचे अधिकार स्वतःकडे घेतले आणि या अमेरिकन जनतेवर किंवा तेथील जे काही प्रदेश आहेत, ज्या प्रदेशामध्ये या 13 वसाहती किंवा या सर्व काही वसाहती होत्या, त्यांच्यावर काय केलं की जाचक बंधने आणि कर लादण्यास सुरुवात केली. मग हे जाचक कर बंधने आणि हे कर इतके जास्त होते की या अमेरिकन लोकांना ते नकोसं वाटायला लागलं आणि कुठेतरी याचा बंदोबस्त केला पाहिजे असं या अमेरिकन जनतेला वाटू लागलं. याचाच परिणाम म्हणून जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या नेतृत्वाखाली एक सैन्य संघटित झाले आणि या सैन्याने काय केलं की या वसाहतीविरोधात लढा दिला किंवा त्याचा प्रतिकार केला. आणि या लढ्यामध्ये, या युद्धामध्ये अमेरिकन जे सैन्य आहे किंवा अमेरिकन जी जनता आहे ती विजयी झाली आणि अशा प्रकारे ही जी काही घटना आहे ती इतिहासामध्ये अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध म्हणून प्रसिद्ध पावली. मग या स्वातंत्र्य युद्धाच्या विजयानंतर अमेरिकेमध्ये सर्व जी काही संस्थाने होती छोटी छोटी ती संघटित झाली आणि तेथे संघराज्य शासन पद्धती अस्तित्वात येऊन नवीन USA किंवा संयुक्त संस्थाने असणारा अमेरिका देश अस्तित्वात आला, ज्यालाच USA असं म्हणतात. ठीक आहे, तर या देशाने लिखित राज्यघटनेचा स्वीकार करून लोकशाहीचा अवलंब देखील केलेला आहे. तर येथील जी शासन पद्धती आहे ती अध्यक्षीय शासन पद्धती आहे.
यानंतरची एक महत्त्वाची राजकीय घटना म्हणजे फ्रेंच राज्यक्रांती. बघा की 1789 मध्ये फ्रान्सची जनता तेथील अनियंत्रित अन्यायकारक अशा राजेशाहीला आणि तेथील सरंजामशाहीला कंटाळली होती आणि युरोपमध्ये ज्या काही राजकीय स्तरावर, सामाजिक स्तरावर, राजकीय, सामाजिक, त्याचबरोबर धार्मिक या सर्व स्तरावर जे काही बदल घडून येत होते युरोपमध्ये, त्याचा परिणाम म्हणून फ्रान्सच्या जनतेला सुद्धा या अनियंत्रित आणि अन्यायकारक राजेशाही, सरंजामशाहीला आता विरोध केला पाहिजे असं वाटू लागलं आणि त्यातूनच या सर्वांविरुद्ध येथील जनतेने उठाव केला आणि या उठावामध्ये फ्रान्सची जनता विजयी झाली आणि तेथे प्रजासत्ताकाची स्थापना करण्यात आली. ही घटना जी आहे ती इतिहासामध्ये फ्रेंच राज्यक्रांती म्हणून ओळखली जाते. तर या फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तीन महत्त्वाच्या मूल्यांची देणगी दिली आणि या तीनही मूल्यांचा स्वीकार भारतीय राज्यघटनेने केला आहे. तर अशा प्रकारे आपण पाहिलं की राजकीय क्षेत्रातील जी क्रांती आहे ती आधुनिक युगाच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये घडलेली आहे, ज्याचा परिणाम म्हणून आधुनिक युगाला गती मिळण्यामध्ये झाली. आणि हे जे राजकीय क्षेत्रातील बदल आहेत ते 18व्या आणि 19व्या शतकात घडलेले बदल आहेत आणि याच कालखंडाला क्रांतियुग म्हणून ओळखलं जातं. त्यामध्ये पहिली घटना म्हणजे की इंग्लंडमध्ये काय झालं की संसदीय लोकशाही अस्तित्वात आली. संसदीय लोकशाही येथे काय झालं की राजाचे वर्चस्व कमी झाले. दुसरी गोष्ट म्हणजे की अमेरिका एकसंध होऊन तेथे संयुक्त संघराज्य पद्धती अस्तित्वात आली आणि खंडित असलेला म्हणजे तुकड्यामध्ये विभाजित असलेला अमेरिका एकजूट झाला आणि एक नवा USA नावाचा देश अस्तित्वात आला, जे USA म्हणजेच काय तर युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका. आणि त्यानंतरची तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की फ्रेंच राज्यक्रांती. येथे सुद्धा जी राजेशाही अस्तित्वात होती तिचा नाश झाला आणि फ्रान्समध्ये प्रजासत्ताकाची स्थापना करण्यात आली. औद्योगिक क्रांती 18व्या शतकाच्या उत्तरार्धापासून. 18व्या शतकाच्या उत्तरार्धापासून युरोपातील औद्योगिक क्षेत्रामध्ये क्रांतिकारक बदल घडून आले. बाष्पशक्तीवर चालणाऱ्या यंत्रांचा शोध लागला. या यंत्रांच्या साहाय्याने उत्पादनही होऊ लागले. त्यामुळे छोट्या घरगुती उद्योगधंद्यांची जागा ही मोठ्या कारखान्यांनी घेतली आणि हातमागाऐवजी यंत्रमागाचा वापर वाढला.
त्याचबरोबर आगगाडी, आगबोटी अशा नव्या वाहतुकीच्या साधनांचा देखील वापर सुरू झाला. तर एक प्रकारे या सर्व गोष्टींचा विचार करता एक नवे यंत्रयुग अवतरले आणि यालाच औद्योगिक क्रांती असे म्हणतात. या औद्योगिक क्रांतीची सुरुवात ही इंग्लंडपासून झाली, म्हणजेच या औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ इंग्लंडपासून झाला आणि नंतर हळूहळू टप्प्याटप्प्याने त्याचा प्रसार पाश्चात्य जगामध्ये झाला. या कालखंडामध्ये इंग्लंडची औद्योगिक भरभराट इतकी जबरदस्त झाली की इंग्लंडकडे जगाचा कारखाना म्हणून पाहण्यात येऊ लागले. इंग्लंडचे वर्णन हे जगाचा कारखाना म्हणून होऊ लागले.